खोद डालूंगा तुझे तो चींटी जैसे मसल दूंगा।
वारे बादशाह, तू म्हणतोस की सारा संपवणार आहेस. बादशाह, हा पंढरीचा पांडुरंग तुला सांगतोय, ये म्हटलं या देवाच्या चरणावर ये आणि सन्मार्गानं वाग.
कोई जरूरत नहीं है मुझे, झुकूंगा नहीं, झुकाऊंगा।
म्हणजेच या देवाच्या चरणावर तू येणार नाहीयेस. मग हा देव तुला सांगतोय, आजपर्यंत ज्या तुझ्या तू अल्लाला भजलस पूजलस, मग कर तुझे नेत्रबंद आणि दे तुझ्या अल्लाला हाक.
अल्लाह.
पहा तुझ्या नेत्रासमोर काय दिव्य भरात.
बड़वे ब्राह्मण, ये तेरे ईश्वर की आखिरी ख्वाहिश समझकर मैं मेरे अल्लाह को पुकारता हूँ. मेरे अल्लाह पर पूरा भरोसा है मेरा. मेरे आंखों के सामने मेरा अल्लाह ही आएगा. जब मेरा अल्लाह मेरे आंखों के सामने आएगा, देख लेना, किसी को भी नहीं छोड़ूंगा, काट के रखूंगा. देखता हूं तुझे. या अल्लाह परवरदिगार, या अल्लाह परवरदिगार, मेरे मालिक, मेरे आका, आज तक तूने मुझे मायूस नहीं किया है, तू आज भी नहीं करेगा. तुझ पर पूरा भरोसा है मेरा, इसलिए मेरे आंखों के सामने केवल तेरी छवि आनी चाहिए. तू आएगा, तुझे आना ही पड़ेगा. या मेरे खुदा, इस बंदे की लाज रखना. या अल्लाह परवरदिगार, मेरे मालिक, मेरे आका, आजा आजा आजा.
काय झालं?
ऐसा नहीं हो सकता, ऐसा नहीं हो सकता. फिर एक बार देखता हूँ. या अल्लाह परवरदिगार, मेरे मालिक, मेरे आका, आजा आजा, मेरे आंखों के सामने केवल तेरी छवि आनी चाहिए. तू आएगा, तुझे आना ही पड़ेगा. या मेरे खुदा, इस बंदे की लाज रखना. आजा आजा आजा. एक कैसी अनहोनी है, एक कैसी लीला है, एक कैसा चमत्कार है. मैंने जब जब मेरी आंखें बंद की, मैंने मेरा अल्लाह को पुकारा, तब तब मेरे आंखों के सामने तेरे ईश्वर की छवि आ रही है. एक कैसी अनहोनी है, एक कैसी लीला है, एक कैसा चमत्कार है ईश्वर.
बादशहा, अरे हे सगळं दैवी तत्व आहे. आज तू नेत्र बंद करता क्षणी तुझ्या नेत्रासमोर तुझा अल्ला न येता हा पंढरीचा पांडुरंग उभा राहिला.
अरे विश्वाच्या ठिकाणी प्रत्येक अणुरेणूत, प्रत्येक मानवात हा पंढरीचा पांडुरंग सामावलाय. ज्ञाती धर्माच्या भिंती तुम्ही मानवाने उभारल्यात. हिंदू धर्माचा ईश्वर, ख्रिस्ती धर्माचा येसू आणि तुम्हा मुस्लिम धर्माचा अल्लाह या देवाची रूपाने गयत, पण तत्व मात्र एक आहे. आणि त्याच तत्वानुसार हा पंढरीचा पांडुरंग आज दर्शन देता झाला.
हे ईश्वर, आज मैं जान गया हूँ, मेरा अल्लाह, बड़वे ब्राह्मण और आपका ईश्वर कोई अलग नहीं है, सब एक ही है। हे ईश्वर, मुझे क्षमा कर दीजिए, मेरे हाथों से बहुत सारे अन्याय अपराध हुए हैं, मुझे क्षमा कर दीजिए, मुझे क्षमा कर दीजिए, मुझे क्षमा कर दीजिए।
बाळ कुर्मदास, मी तुला दिले शब्द आणि तुझी इच्छा आज मी परिपूर्ण करणार आहे. देवाच्या भेटीसाठी पैठण ग्रामाचा त्याग करून पंढरपुराच्या दिशेनं तू निघालास आणि संप्रदाय स्थिरावलायस तोच्या लव क्षेत्राच्या ठिकाणी. आणि आज तुझे प्राणकंठ असेल तेव्हा काही कालावधीनंतर याच लव क्षेत्राच्या ठिकाणी तुझं प्राणोत्क्रमण होईल. प्राणोत्क्रमण झाल्याच्या नंतर याच लव क्षेत्राच्या ठिकाणी असणारे भाविक भक्तजन तुझं समाधी मंदिर बांधतील आणि या समाधी मंदिराच्या ठिकाणी हा पंढरीचा पांडुरंग अंश रूपानं सदैव वास करेल.
म्हणजे देवा, अशा रीतीनं तू माझी इच्छा पूर्ण करणार. मी धन्य झालो, धन्य झालो.
एवढे.